नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा गुजर. सुखी जीवनाचा या आमच्या सुंदर अशा लोकप्रिय कार्यक्रमात, लाईव्ह कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. दर शनिवारसारखे याही शनिवारी आम्ही आलेलो आहोत, मी शिल्पा गुजर आणि डॉक्टर विजय दहिफळे सर. तुमच्या सगळ्यांच्या मनातल्या ज्या काही शंका आहेत, आठवडाभरात जे मनात साठवून ठेवलेलं आहे तुम्ही, ते सगळं आत्ता बाहेर काढण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला नक्की फोन करायचा आहे. तुम्ही सध्या तुमच्या स्क्रीनवरती जे काही नंबर फ्लॅश होत आहेत त्याच्यावरती फोन करा, आम्हाला फोन करा. अगदी बिनदिक्कत मनामध्ये जी काही भीती आहे, जे काही सुरू आहे, जी काही चलबिचल सुरू आहे ती सगळी काढून टाका आणि बिनधास्त फोन करा. सर आहेतच अतिशय सुंदर पद्धतीने मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत स्टुडिओमध्ये. पण कार्यक्रम सुरू करायचा आहे त्याच्या आधी पाहूयात विजय दहिफळे सर यांच्या अचिव्हमेंट्स बद्दलची माहिती व्हिज्युअल्सच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्ट आणि युरोलॉजिस्ट आहेत. ते आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले डॉक्टर असून या समस्येने त्रासलेल्या लोकांसाठी आशेचा किरण म्हणून कार्य करत असतात. डॉक्टरांची क्लिनिक्स छत्रपती संभाजीनगर, पुणे, दादर, नेरूळ, खारघर, कल्याण, नाशिक, नागपूर व दुबई इथे आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे देशविदेशात जाऊन लैंगिक शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करत असतात. तर आपण सगळ्यात आधी सरांचं स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं कार्यक्रमात.
नमस्कार.
तर आजचा आपला विषय आहे पुरुषांमधील धातू आणि त्याचे फायदे कोणते, त्याचा काय परिणाम आपल्यावरती होतोय. आणि मागच्या 2 आठवड्यांपासनं आपण या विषयावरती बोलतोय आणि याचा सलग तिसरा आठवडा आहे, कारण प्रेक्षकांची गरज आहे. तुमच्या मनातले जे काही प्रश्न आहेत ते संपतच नाही, त्याच्यामुळे हा विषय आम्ही पुढे कंटिन्यू करतो आहोत. सर, विषय घेणार आहोत पण इतका रॅपिडली फोन आलेला आहे.
नक्कीच.
दीपक पाटील आपल्याशी बोलतायत.
प्रश्नच नाही, आवश्यक आहे, घ्या.
अगदी दीपकजी, तुमचा प्रश्न विचारा.
Hello sir.
बोला.
हां, नमस्कार, बोला.
सर, सिमेंट किंवा धातू जर रेड कलरचा येत असेल तर त्याची कोणती कारणे असतात याबद्दल माहिती सांगा सर.
नक्कीच, इतका रॅपिड प्रश्न आणि इतका सुंदर प्रश्न आपल्या विषयाशी निगडीत.
हां, येस येस आणि येस, आणि रक्त मिश्रित बऱ्याचदा धातूमध्ये येत असतं.
बरोबर,
काय याचं सायन्स सांगूया. त्या अगोदर सर्वप्रथम आपल्या जगभरातील लोकशाही मराठीच्या सर्व दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह शोमध्ये. परत तुमचं अभिनंदन आणि कौतुक, कारण शो ओपन झाल्याबरोबर टॉपिक घेणे, त्यात इन्व्हॉल्व होणे आणि प्रश्न विचारणे आणि या कार्यक्रमाची खरी शोभा या इंटरॅक्शनमध्येच आहे.
हो, लगेच. येस, नक्कीच.
आपण आता उत्तर देऊया.
येस,
मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं सांगतो, आपल्याला काही बेसिक गोष्टी, जो बेसिक नॉलेज म्हणतो की धातू म्हणजे काय, ह्याचं डिस्कशन आपण पूर्ण आजच्या एपिसोडमध्ये करणार आहोत. कुठलीही मनात शंका न बाळगता हे विचारा, कारण हीच ती वेळ आहे शंका समाधान करून घ्यायची. आता नॉर्मली धातू हा पिवळ्या किंवा व्हाईट कलरचा असतो.
बरं, रुटीनली याकडे कोणाचं लक्ष द्यायचं का? नाही. जेव्हा समागम झाल्यानंतर बऱ्याचदा त्या ठिकाणी ज्या प्रोटेक्शनमध्ये ते जमा झालेलं असतं किंवा बऱ्याचदा हस्तक्रिया करताना ते एक्झिट होताना त्यामध्ये तुम्हाला लालसरपणा दिसतो, तुम्ही घाबरून जाता, बिथरून जाता. पण याला घाबरायचं का नाही? तुम्हाला माहिती मित्रांनो, जेनायटो युरिनरी सिस्टीम याने लैंगिक मूत्ररोग तज्ज्ञ ही संस्थासोबत बनवलेली आहे. तर बऱ्याचदा युरिनला काही इन्फेक्शन झालं, ब्लॅडरमध्ये काही इन्फेक्शन झालं, प्रोस्टेटला काही इन्फेक्शन झालं, तर त्याचं ब्लड जे आहे हे सेमेन येताना मिक्स होऊन येतं. तरी पण हे लाईटली का घेऊ नका, कारण बऱ्याचदा समजा हे टेस्टिसमधनं, एपिडिडिमिसमधनं जिथनं हे स्पर्म बनतात, जे समायल वेसिकल्स आहेत तिथं त्या ठिकाणी हा स्राव बनतो, त्याला काही इन्फेक्शन असेल किंवा ट्युबरक्युलोसिस असेल टेस्टिसचं किंवा इपिडिडमो ऑर्कायटिस असेल, त्याचा दाह असेल, इन्फ्लमेशन असेल, त्याचं होऊ शकतं. जरी झालं घाबरायचं नाही, तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी युरोलॉजी अँड्रॉलॉजीना भेटा, नक्कीच यावर अतिशय चांगला उपाय आहे, ट्रीटमेंट आहे आणि रिझल्ट देखील आहे.
नक्कीच. बापरे, म्हणजे हा विषय किती महत्वाचा आहे आणि म्हणजे जर ते लालसर दिसत असेल तर त्याचा किती किती गोष्टींवरती निगडीत आहेत या गोष्टी.
हो, नक्कीच नक्कीच. हो हां, अहो इव्हन ट्युबरक्युलोसिससारखे आजार देखील त्यामध्ये असतात, पण घाबरायचं नाही, त्यामध्ये तुम्हाला रिझल्ट मिळतो.
हो ना, म्हणजे घाबरायचं नाहीये. तज्ज्ञ बसलेले आहेत, तुम्ही त्यांना भेटू शकता.
हां
तुमच्या जवळच्या क्लिनिक्समध्ये सध्या सेंटर्स सुद्धा तुम्हाला दिसत आहेत, त्याच्यामुळे नक्की सरांना भेटा, कारण की तुमच्या मनात ज्या काही गोष्टी आहेत सगळे अगदी एका मिनिटामध्ये सर नाही सांगू शकत, पण तुम्ही भेटलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. आपल्याला रोहित माने आपल्याशी बोलतायत जळगावहून. रोहितजी, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्ते डॉक्टर.
बोला.
हां, नमस्ते, बोला.
सर, मी तुमचं सगळं शो पाहिलं आहे, साम टीव्हीवर मग करत होतो सर मी.
थोडा आवाज वाढवा तुमचा,
वा वा, आवाज वाढवा आणि खूप छान असंच आमचा प्रोग्राम तुम्ही बघत राहा.
आवाज.
सांगा.
ओके ओके, नमस्ते डॉक्टर.
नमस्ते नमस्ते, बोला.
सर, सर्वप्रथम तुम्हाला इन ॲडव्हान्स महावीर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा सर.
वा वा वा, धन्यवाद, thank you. आणि तुम्हाला देखील.
सर, मी ते तुमचं शो पाहून 100% नॉर्मल झालेलो आहे.
वा, व्हेरी गुड,
तर सगळं सर, तुमचं बुक बी परचेस करून मी सगळं केलेलं आहे.
छान छान, व्हेरी नाईस.
सर, आणि काय ॲडव्हान्टेजेस म्हणजे फुल हेल्दी असं कंटिन्यू मेंटेन करायला काय काय करायला लागेल? Without any medicine, only exercise, yoga सांगितलं तुम्ही ते कंटिन्यू.
अच्छा अच्छा अच्छा, बरं ठीक आहे.
आता ऑलरेडी मी योगा आणि मेंटेन एक्सरसाइज आणि डाएट सगळं मेंटेन करत आहे सर.
अच्छा अच्छा, कुठून बोलताय तुम्ही?
मी बेळगाव, रोहित.
बेळगाववरनं बोलताय, बरं,
हा, त्यांच्या भाषेवरनंही
हो.
राईट राईट, नक्कीच.
लक्षात येत आहे ना.
बरं, काही कमजोरीचा किंवा काही शीघ्रपतन किंवा जो लहान लिंगाचा त्रास होता तो आहे का सध्या?
नाही नाही नाही, काय नाही आहे सर.
काही त्रास आहे मागे जो होता त्रास?
काय प्रॉब्लेम नाही आहे सर, सगळं नॉर्मल आहे सर.
ओके, आता कसं मेंटेन ठेवायचं, बरोबर आहे.
हो.
अच्छा, व्हेरी गुड. हे बघा, हे देखील महत्त्वाचं आहे.
वा वा, किती छान आहे. हो,
बघा, मेंटेनन्स आवश्यक आहे. आपण की गोळ्या औषधं खाऊन नीट होणार आहे का?
नाही
नाही तर आपण ब्रेकफास्टची एक गोळी, लंचची एक गोळी, डिनरची बनवली नसते का?
बस तेवढी झाली असती तर इनफच झालं असतं सर.
हां <laughs> म्हणून तुम्हाला मेंटेनन्स, डाएट, आहार, संतुलित आहार काय असं सांगूया.
<laughs>
बऱ्याचदा आपल्या भारतातील आहार हा संतुलित आहार म्हणून त्या ठिकाणी लेबल केलेला आहे. त्यामध्ये प्रथिने आहेत, स्टार्च आहे, कार्बोहायड्रेट आहे आणि पालेभाज्या आणि बऱ्याचदा आपण ड्रायफ्रूट्स किंवा ज्याला जे आवडत असेल व्हेज किंवा नॉनव्हेज, हे खाल्ल्यामुळे तुम्हाला शरीराला जो ऑक्सिजन सप्लाय आहे, हिमोग्लोबिन आहे. आणि नुसतंच खाणं नाही, खाल्ल्यानंतर मग काय होईल तुमचं?
वेट कंट्रोल देखील आवश्यक आहे. त्यासाठी एक्झरसाईज, योगा, प्राणायाम, स्विमिंग जे जमेल ते किंवा ब्रिस्क वॉक आणि या प्रकारचा आहार हे जर मेंटेन ठेवलं तर नक्कीच तुम्हाला आयुष्यभर काही वेगळी ट्रीटमेंट कमजोरीसाठी घ्यायची गरज नाही. पण यामध्ये महत्त्वाचं आहे, आपण मेंटेन करू शकत नाही आपल्या सवयी, स्मोकिंग, ड्रिंकिंग, अल्कोहोल, पण त्याबद्दलही कसं लिमिटेशन ठेवावं हे आपण डिस्कशनमध्ये पाहूया परत.
खरंय, नक्कीच सर.
चालेल,
म्हणजे खरं तर हे पहिलेच डॉक्टर असतील जे सांगत असतील की मेंटेनन्स महत्वाचं आहे, औषध एवढी महत्वाची नाहीत, आहेत गरजेची, पण बिना औषधाचं सुद्धा तुम्ही कसं मेंटेन राहू शकता, तुमचं लैंगिक आयुष्य कसं छान होऊ शकतं याच्याबद्दल सांगतात.
<laughs>
त्याच्यामुळे सर तुमचं खूप कौतुक आहे.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
आपल्याला आणखी एक फोन येतोय, संजय जाधव आपल्याशी बोलतात पुण्याहून. संजयजी, तुमचा प्रश्न विचारा.
सर, पुरुषांचे दोन्ही अंडकोश जर खाली स्क्रोटममध्ये नाही आले तर त्याचा काही दुष्परिणाम होतो का?
ओके,
याबद्दल सविस्तर माहिती पाहिजे होती.
नक्कीच सर, त्यांचा प्रश्न महत्वाचा आहे.
व्हेरी गुड क्वेश्चन. म्हणजे जन्मताच काही जणांना व्याधी असतात, म्हणजे नॉर्मली ज्या टेस्टिस किंवा पुरुषांचे जे अंडकोश असतात ते खाली यायला पाहिजे, काही जणांमध्ये येत नाहीत.
हो असतात, हो हो हो, बरोबर,
आणि असं असेल तर काय होतं सांगूया आपण.
नक्कीच,
मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जरी तुम्ही डॉक्टर नसाल तर हे बघा, पहिले डॉक्टर हे तुम्हीच असता का?
खरंय,
कारण तुम्ही स्वतःला पाहणारी पहिली व्यक्ती आहात. जेव्हा तुम्ही बऱ्याचदा स्वतःला एक हायजीन मेंटेन करताना किंवा बाथरूममध्ये असता त्यावेळेला तुम्ही स्वतःकडं थोडं 2 मिनटं वेळ करून पाहत जा. का? काही जणांना मी असं पाहिलेलं आहे, लग्नाला जरी ती व्यक्ती आली त्याला हे कळत नाही की अंडकोश वर असतात का ते खाली असतात.
बरोबर
हे का ठेवले असतील बरं खाली आपल्या शरीरापासून दूर? वर शरीरामध्ये तापमान जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी स्पर्मची डेथ होऊ शकते किंवा फ्युचरमध्ये कॅन्सरसारखे आजार होऊ शकतात. म्हणून बॉडीपेक्षा 60 डिग्री सेल्सिअस हे टेम्परेचर कमी राहण्यासाठी या टेस्टिस बाहेर आलेल्या असतात स्क्रोटममध्ये, आणि या कमी टेम्परेचरला स्पर्मॅटोजेनेसिस म्हणजे स्पर्म बनण्याची जी कॅपॅसिटी आहे, नॉर्मल स्पर्म बनण्याची जी क्रिया आहे ही चांगली मेंटेन राहते आणि कसल्याही प्रकारचा टेस्टिक्युलर कॅन्सरचा या ठिकाणी धोका राहत नाही. म्हणून प्रेग्नन्सी राहण्यासाठी, स्पर्म क्वालिटी बनण्यासाठी आणि त्याचबरोबर नॉर्मल पद्धतीनं हे जे ॲपिअरन्स आहे समोरच्या पार्टनरला देखील ते सायकोलॉजिकली की रुटीन ॲनाटॉमी जी सर्वांची असते ती दिसली पाहिजे, म्हणून हे दोन्ही वृषण हे खाली पाहिजेत.
बरोबर. नक्कीच सर. आपल्याला आणखी एक फोन येतोय.
घेऊया.
आपली पहिली लेडी कॉलर आहे रेवती, आपल्याशी बोलतायत परळीहून. रेवती, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
नमस्ते जी, बोला.
सर, नकळतपणे धातू पोटात गेला तर काही दुष्परिणाम होतात का आणि ते कसे टाळावे त्याबद्दल माहिती सांगा.
रेवती, खूप सुंदर प्रश्न आणि खूप कौतुक तुमचं की तुम्ही बिनदिक्कतपणे, निसंकोचपणे हा प्रश्न आम्हाला विचारलाय.
हां,
मला वाटतं बऱ्याच महिलांच्या मनातला हा प्रश्न आहे, हो ना?
नक्कीच. आणि हे सेक्स एज्युकेशनचा महत्त्वाचा भाग आहे.
खरंच आहे.
जसं तुम्हाला तुमचीच लाळ जाते की नाही पोटामध्ये, मग त्याचं काही वाटतं का?
नाही,
पण मग बॉडीमध्ये जे स्त्राव बनले मग त्याचा नॉर्मलसी काय, ॲबनॉर्मलसी काय, आणि खरंच कुतूहल आहे ना, समजा गेला तर काय होत असेल सांगूया आपण.
बरोबर, खरंच काय होत असेल?
हे बघा, आपल्या शरीरामध्ये प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट, फॅट्स हे डायजेशन करण्याची कॅपॅसिटी असते. सिमेन म्हणजे काय, म्हणजे जे नॉर्मल असलेलं, ज्यात इन्फेक्शन नाही किंवा कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी कंटॅमिनेशन नाही. बऱ्याचदा वेगवेगळ्या पद्धती असतात त्या ठिकाणी मिथुनाच्या. समजा काही कारणामुळं तो जर आपल्या पोटात गेला, म्हणजे काही जण घाबरून माझ्याकडे तर सर तर काय होईल, काही घाबरायची गरज नाही. का, जसं आपण अन्न खातो प्रोटीन, हे धातूमध्ये 200 प्रकारचे प्रोटीन आहेत, मिनरल्स आहेत, विटॅमिन्स आहेत आणि सगळ्या प्रकारच्या फ्रुक्टोज एलिमेंट आहेत. जर तो इन्फेक्टेड नसेल आणि जर पोटात गेला तर बाकीच्या अन्नासारखा, प्रोटीनसारखा त्याचं विघटन होतं, चयापचय होतं, डायजेशन होतं, बॉडीमध्ये ॲब्सॉर्ब होतं, सर्क्युलेशनमध्ये जातं, परत कामाला येतं. पण महत्त्वाचं आहे, जर समोरच्याला काही सिफिलिस, एड्स किंवा कुठलंही इन्फेक्शन असेल आणि त्या लाळेद्वारे, दाताच्या कड्सद्वारे जर मध्ये गेलं तर ते इन्फेक्शन तुम्हाला होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून काळजी घेणं आवश्यक असतं.
बरोबर,
प्रोटेक्शन वापरणं सर्वात महत्त्वाचं.
नक्की सर.
द्या,
आपल्याला अजून एक फोन येतोय, सुहास नाईक आपल्याशी बोलतायत. सुहास, तुमचा प्रश्न विचारा.
सर नमस्कार, मी दुसराहून बोलतोय. माझा असा प्रश्न की संसार हा किती वर्षापर्यंत केला जातो?
म्हणजे तुम्हाला विचारायचं की आपली ॲक्टिव्हिटी समागम वयाच्या किती वर्षापर्यंत करायला पाहिजे, बरोबर आहे?
बरं,
ठीक आहे, सांगूया, हरकत नाही.
नक्की.
हा नॉर्मल बेसिक प्रश्न आणि माहीत असणं आवश्यक आहे.
बेसिक प्रश्न,
आणि ह्यांचं कौतुक का लाखोंना विचारायचं आहे हो, पण कुणीतरी पुढे गेलं पाहिजे.
पण विचारत कोणी नाही. खरंय.
मित्रांनो, एक तुम्हाला सांगतो, जेवताना विचारता का आपण किती जेवायला पाहिजे, किती वर्षापर्यंत खाल्लं पाहिजे? त्याच पद्धतीने निसर्गाने जे नॉर्मल रिफ्लेक्सेस आहेत, डोळ्यांनी पाहणे आहे, श्वास घेणं आहे किंवा लुब्रिकेशन किंवा तोंडामध्ये लाळ येणं आहे, तशा पद्धतीने तुम्ही जोपर्यंत फिजिकली ॲक्टिव्ह असाल तोपर्यंत तुमचं समागम हे चालू ठेवू शकता. पण परत पण येतो समोरच्या पार्टनरची कन्सेंट, त्याचं फिटनेस, त्याचं विलिंगनेस आणि त्यांनाही आवड आहे का. नाही तर वन सायडेड आपली गाडी चालू आहे आणि दुसऱ्या साईडनं ती बंद पडलेली आहे, तर अशा कंडिशनमध्ये हे जमत नाही.
नाही,
सगळ्यांचं कन्सेंटिंग, संवाद, कम्युनिकेशन चालू राहिलं तर शेवटपर्यंत आपल्याला तो मंत्र सुखी ठेवता येतो. काही अडचण आली तर डेफिनेटली तज्ज्ञांना भेटू शकतात ते.
नक्कीच. आणि म्हणूनच हा आहे सुखी जीवनाचा मंत्र.
मंच आपण उभा केलेला आहे.
<laughs> आपल्याला अजून एक फोन होतोय, राजेश डोंगरे आपल्याशी बोलतायत.
नक्कीच
राजेशजी, तुमचा प्रश्न विचारा. राजेशजी, तुमच्या टीव्हीचा आवाज कमी करा आणि आमच्याशी डायरेक्टली फोनवरती बोला.
हा बोला.
बोला, ऐकतोय आम्ही, बोला बोला, काही हरकत नाही, आपण पुढचा प्रश्न घेऊया.
थोडा आवाज तुमचा येत नाहीये. हरकत नाही, आपण पुढचा प्रश्न घेऊयात.
हां, तो पण देतो आणखी बऱ्याचदा डिस्कनेक्ट झालेला.
आणि हा <laughs> नक्कीच.
बाहेर वातावरणात सगळीकडे नेटचा प्रॉब्लेम आहे, पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे हा इफेक्ट येतो बऱ्याचदा.
हो हो हो, नक्कीच सर. एक प्रश्न असा होता की प्रेग्नेन्सीमध्ये नेमका स्पर्म काउंट किती असला पाहिजे?
हां हां हां, अतिशय महत्त्वाचा सर्वांना विचारणारा प्रश्न आहे.
खरंय.
मित्रांनो, नॉर्मल स्पर्म काय हे पहिल्यांदा सांगतो मला. 15 मिलियन ते 200 मिलियन पर ml.
बर
आणि अशी हे किती असतं सिमेन आपलं धातू, हा 2 ml धातू येत असतो.
बर
बरं, हा नुसताच काउंट महत्त्वाचा आहे का? नाही. तर सर्वात महत्त्वाचं healthy sperm, motile sperm, forward progressive motility 50%पेक्षा जास्त पाहिजे. नॉर्मल हेड्स असणारे 50%पेक्षा जास्त पाहिजे. नॉर्मल शेफ्टी असणारे तेही जास्त पाहिजे. आणि अशा प्रकारचे स्पर्म जर 15 मिलियन जरी असतील, कारण आपल्याला फर्टिलायझेशनला एकच लागणार आहे, पण तोही तंदुरुस्त आणि सशक्त लागतो.
बरोबर.
म्हणून हे उत्तर तुमचं मला वाटतं सर्वांना कळलं असेल.
येस येस, आपल्याला एक फोन येतो सर.
चालेल, घेऊया.
संतोष पाटील आपल्याशी बोलतायत मुंबईहून. संतोषजी, तुमचा प्रश्न विचारा. बोला संतोषजी.
बोला, ऐकतोय आम्ही.
हा सर नमस्कार.
नमस्कार.
आम्ही तुमचा कार्यक्रम बघतोय नेहमी आणि ऐकून मला एक विचारायचं होतं, ते आता अंडाशयाविषयी तुम्ही बोलला होता ते की म्हणजे हा मग आपण म्हणजे की त्याला शरीराचं तापमान जास्त असते म्हणून ते खाली हे केलं जातं, पण आम्ही अंडरपॅन्ट वगैरे घालतो ना, ती अशी म्हणजे बऱ्याच जणांना टाईट घालायची सवय असते, मग ती कशी असावी असं माझं एक असं.
अच्छा, ओके. बाहेर असतात, बरोबर. हां हां, राईट. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तुम्ही इतकं सुंदरपणे ऐकताय.
खूप छान, किती छान. हा म्हणजे खरंच कौतुक आहे तुमचं की तुम्ही इतकं छान ऐकलं आणि त्याच्यावरनं त्यांचा प्रश्न त्यांच्या मनात आला आणि तो त्यांनी विचारला.
हां, डेफिनेटली. आणि प्रॅक्टिकली हा बरोबर आहे, कारण तुम्ही किती टाईट जीन्स घालाव्या, म्हणजे तुम्ही कपडे घातले का तुम्ही कपड्यात गेले, म्हणजे बऱ्याचदा असा प्रश्न येतो, कारण ते काढताना तुम्हाला 10 मिनटं तरी लागतात.
खरंय. हो,
महत्त्वाचं सांगू या ठिकाणी, समजा हे बॉडीपासून डिस्टन्स ठेवलं आहे, टेम्परेचर मेंटेन करायचं आहे आपल्याला, कमीत कमी बाबा आपल्या बॉडीपासनं ते 2 इंच तरी लांब राहतील अशा प्रकारचे अंडरगार्मेंट्स असावेत. आपण ह्या वेगवेगळ्या जाहिराती ॲडव्हर्टाईज बघून त्याला फारच फिट्टम फिट करायच्या मागं लागतो.
बरोबर
प्रॅक्टिकली सायंटिफिकली ते का बरोबर नाही? बऱ्याचदा कॉम्प्रेशनमुळे देखील त्या ठिकाणी टेम्परेचर वाढतं आणि तुम्ही एक नाही हो, एकावर एक, एक झाली, दोन झाली, तीन तीन कपडेवर असतात.
बरोबर,
मग अशा कंडिशनमध्ये टेम्परेचरमध्ये परिणाम होतो, बऱ्याचदा ऑर्कायटिस होतं, पेन होतं किंवा स्पर्म क्वालिटी आणि प्रोडक्शनवर परिणाम होत असतो. त्यामुळं आतले कपडे तरी कमीत कमी सुती ठेवा, थोडीशी सैल ठेवा, बाकी वरच्याच आपण काही सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही.
<laughs> चालेल, हां,
नक्कीच एक फोन येतोय. नितीन गोसावी आपल्याशी बोलतायत. नितीनजी, तुमचा प्रश्न विचारा.
बोला.
बोला.
धातू किंवा सिमेंटची जर तपासणी करायची असेल यासाठीचे सॅम्पल करून घेऊन नेले तर चालतात की लॅबमध्येच द्यायला हवे, याबद्दल माहिती सांगा का?
हां, क्या होते, किती बेसिक प्रश्न विचारतायत नाही का?
बापरे, हा प्रश्न किती बेसिक प्रश्न आहे, पण मला वाटतं बऱ्याच जणांना विचारायचं असेल आणि कोणी हिंमत कशी केली नसेल विचारायची.
हां. <laughs> बरं, गंमत काय होते सांगू का, की बऱ्याचदा तुम्ही लॅबमध्ये गेले ना, ते वातावरण म्हणून तुम्हाला काही होतच नाही.
हा, होतच नाही. खरं
मग अशा वेळेला मग हा प्रश्न उद्भवतो की घरी येऊन घेऊन जायचं का?
खरं.
सांगूया आपण.
मित्रांनो, आपला रिझल्ट महत्त्वाचा असतो. आपण बाहेर हॉटेलमध्ये जाऊन मस्तपैकी जेवण करतो की नाही, 10 जण जरी बाजूला असले, गोंधळ जरी असला तर काही अडचण येते का? काही येत नाही. माइंडसेट, जेव्हा आपण माइंडसेट बनवतो ना, एखादी टेस्टचे नॉर्म्स का दिलेले आहेत? नॉर्मली बऱ्याच आम्ही समोरच्याला सांगतो ना की 3 दिवसाचा गॅप पाहिजे स्पर्मचं काउंट देताना. आपण गॅपचा अर्थच कळत नाही समोरच्याला. 3 दिवसाचा गॅप म्हणजे 3 दिवसापूर्वी तुमचं समागम झालं पाहिजे, कॉन्टॅक्ट झाला पाहिजे आणि वीर्यस्खलन झालं पाहिजे. म्हणजे ते झाल्यानंतर नवीन लॉट चांगल्या पद्धतीचा आलेला असतो आणि म्हणून तिसऱ्या दिवशी चांगले स्पर्म मिळतात, नाही तर रिपोर्ट रॉंग येतो. दुसरं, अहो स्पर्म काढल्याबरोबर तो लिक्विफाय होतो, त्याचं कॅरेक्टर आहे, लिक्विफॅक्शन आहे, त्याचा बाकीचे आणखी कॅरेक्टर आहेत, फिजिकल एक्झामिनेशन, केमिकल एक्झामिनेशन. ते जर घरी येऊन तुम्ही न्यायला 15 मिनटं लावले, गेल्या कामात त्याचा रिपोर्ट रॉंग येणार. कुठल्याही पद्धतीत तुम्हाला घरी येऊन नेणं ते अलाउड नसतं. जर तुम्हाला रिपोर्ट चांगला पाहिजे असेल तर मी लॅबवाल्यांना देखील सांगेन, अतिशय सुंदर लॅब असेल तेवढी सुंदर रूम देखील असू द्या, ज्या ठिकाणी कलेक्शन सेंटर आहे, ज्या ठिकाणी त्या माणसाला काही इच्छा तयार व्हावी, तर मी एकच म्हणेन, लॅबमध्ये केलेलं कधी सेफ असतं आणि रिपोर्ट तुम्हाला चांगला पाहिजे असेल तर एक रिपोर्ट नाही, 2 ते 3 रिपोर्ट केले तर तो रिपोर्ट आपण खरा समजावा.
नक्कीच, खूप छान तुम्ही याच्यावरती उत्तर दिलं.
महत्त्वाची बेसिक महत्त्वाची माहिती आहे.
खरंच बेसिक प्रश्न आहे, पण त्याचं उत्तर किती महत्वाचं आहे.
हो, तर घेऊया.
आपल्याला आणखी एक फोन येतोय राज यांचा. राज, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्ते डॉक्टर.
हां नमस्ते, बोला, थोडा आवाज वाढवा तुम्ही.
सर, हम योगा करके मेंटेन कर सकते हैं क्या? डेली 130 मिनट्स योगा करके और मेडिटेशन करके हम 100% नॉर्मल हो सकते हैं क्या?
अच्छा, और क्या एक्सरसाइज करते हो आप? समझो योगा वगैरह, स्विमिंग वगैरह करते हो?
योगासन, मेडिटेशन और डाइट फूड सा।
स्विमिंग करते हो? स्विमिंग करते हो?
स्विमिंग कभी कभी करता हूँ सर.
ठीक है ठीक है. तो फिटनेस कैसा रखना आपको पूछना है, करेक्ट?
हाँ, फिटनेस है, ऑलरेडी है मेरे, लेकिन मैं कंटिन्यूस मेंटेन करता हूँ, विथ स्ट्रॉन्ग माइंडेड करता हूँ.
ओके ओके, चलेगा चलेगा, Very good. आपको शायद ये समझ में आ रहा है शो, मतलब आपको मराठी में आंसर समझेगा, करेक्ट?
हाँ, समझेगा समझेगा सर.
या, कारण बरेच जणांना असतं, म्हणजे बरेचदा बोलता येत नाही पण समजतं, सांगूया त्यांना.
हो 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 हां, सांगूयात.
परत मित्रांनो तुम्हाला सांगतो बघा, तुम्ही एवढा कंटाळा करता सकाळी उठायचा की म्हणजे सूर्यनमस्कार करायला कधी निघाले दुपारी 12 वाजता, म्हणजे कधी पहाटेच्या वेळेत तुम्हाला करायचे असतं जर इफेक्ट यायचा असेल तर.
खरंय, बरोबर.
बरं, हे स्ट्रेचेबिलिटी का महत्त्वाची आहे? तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतोय बघा, आपण हळूहळू त्या टॉपिककडे जाणार आहोत. खूप लोकांनी मेलवर आपल्याला पाठवलेले आहे सेक्सच्या विविध अवस्था, समागमाच्या 476 अवस्था आहेत आणि दिवस 365 आहेत आणि आपल्याला चारही माहीत नाहीत.
हो, बरं बरं
तर त्या ठिकाणी सांगतो फ्लेक्झिबिलिटी, तुमचे गुडघे दुखतायत, तुमचे साधे दुखतायत, अहो साधं चालता येत नाही तुम्हाला पायऱ्यावरनवर, मग तो ॲक्ट तुम्हाला वेगवेगळ्या पोझिशनमध्ये 476 लांब राहिले, 4 जरी पोझिशनमध्ये तुम्ही केला आणि त्यासाठी जर स्ट्रेचेबिलिटी ठेवली, मला वाटतं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आजार होणार नाही, ना सांधेदुखी, ना बॉडी एक, ना कंबरदुखी.
बरोबर.
महत्त्वाचं आहे नाही सांगणं, म्हणून फिटनेस चांगलं ठेवा, सेक्शुअली ॲक्टिव्ह राहायचं असेल तर.
खरंय खरंय खरंय. नक्कीच. आपल्याला अजून एक फोन येतोय, दौलत आपल्याशी बोलतायत. दौलत, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
बोला.
हां बोला.
हॅलो सर, प्रश्न असा होता की वयाच्या किती वर्षापर्यंत सेक्स महत्वाचा असतो?
बरं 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 महत्त्वाचा असतो का करायचा असतो?
बरं,
मला थोडा फरक सांगा बरं.
करायचा असतो, करायचा असतो.
हां, करायचा असतो, ते महत्त्वाचं आहे. ठीक आहे, सांगूया तुम्हाला.
हा.
म्हणजे ही माहिती आवश्यक आहे ना, आणि हे सांगणं का आवश्यक आहे की याच्यामुळे तरी कमीत कमी ते आपल्या पार्टनरची काळजी घेतील, कारण त्यांना नीट ठेवलं तर सगळं त्यांचं ओके आहे.
खरं, काळजी घेतील. हो, खरं,
सांगूया आपण. मित्रांनो, तुम्हाला महत्त्वाचं सांगतो, आपल्याकडं काही प्रकारच्या टॅबोज आहेत, काही प्रकारच्या मिथ्स आहेत. यामध्ये तुम्हाला काय वाटतं, पाळी गेली ना फिमेल आता इनॅक्टिव्ह झाली की काही काम नाही आता, म्हणे बसणे खाणे आणि काहीतरी वेगळं काम करणे. पण काय सांगेन महत्त्वाचं, तुमचं देखील फिटनेस चांगलं ठेवलं. माझ्याकडे सद्य परिस्थितीमध्ये 22 वर्षापासून ते 85 वर्षापर्यंत तुम्ही ॲक्टिव्ह राहू शकता.
बरं,
आणि ॲक्टिव्ह राहणं म्हणजे फक्त ॲक्ट करणं नाही, हे अधोरेखित करतो मी.
बरोबर,
म्हणजे तुमच्या शरीराचा ब्लड सप्लाय चांगला ठेवायचा असेल, तुमच्या अवयवाकडे सप्लाय चांगला असेल तर तुमचं ब्रेनची ॲक्टिव्हिटी चांगली राहते. आणि या ॲक्टमध्ये आणखी बरेच ॲक्ट आहेत ना, युरिनेशन आहे, त्याचं सिमेंट स्खलन आहे, किंवा बऱ्याचदा ॲक्ट देखील आहे, किंवा पार्टनरसोबत असलेली जवळीक देखील आहे. म्हणून असं काउंट करण्याची गरज नाही. जोपर्यंत तुम्ही खाता पिता ऑक्सिजन घेता तोपर्यंत तो ऑक्सिजन तुमच्या अवयवाला देखील मिळाला पाहिजे. त्याचा कन्सर्न डायरेक्ट ॲक्टशी अजिबात नाही.
बरोबर. नाही, हे किती महत्वाचं आहे.
हो <laughs> चालेल.
आपल्याला अजून एक फोन येतोय, पल्लवी आपल्याशी बोलतायत. पल्लवी, तुमचा प्रश्न विचारा.
Hello sir.
हां, नमस्कार, बोला.
हॅलो.
बोला बोला पल्लवी, बोला.
ऐकतोय आम्ही, बोला.
सर, सेमन किंवा धातू कसा तयार होतो आणि त्याचा नॉर्मल स्मेल कसा असतो, तर त्याबद्दल माहिती द्या.
वा, खूप सुंदर प्रश्न आहे, खूप सुंदर प्रश्न आहे.
काय म्हणतात याच्याबद्दल? आणि स्पेशली भगिनी विचारतात म्हणजे आपल्या ह्या शोमध्ये आणि तुमचं प्रेझेन्स आणि ज्या पद्धतीने आपण विज्ञान सांगतो, जो कम्फर्ट देतो ना, त्याचं हे आउटपुट आहे.
विचारतायत. हो हो हो, तेच तेच, तोच कम्फर्ट महत्वाचा आहे.
कसा बनतो, हां कसा बनतो आणि त्याचा स्मेल कसा असतो, कोणी विचार केला आहे का यावर?
हो,
पण माहीत असणं आवश्यक. विचार आहे सगळ्यांचे हो, पण विचारत कोणी नाही.
विचारत कोणी नाही.
नॉर्मली धातू हा आपल्या शरीरातला सर्वात महत्त्वाचा बनणारा एक असा पदार्थ आहे ज्यामध्ये 200पेक्षा जास्त प्रोटीन असतात. त्याचा सप्लाय प्रोस्टेटकडनं येतो, समालवेसीकडनं येतो, टेस्टिसमधनं स्पर्म येतात आणि बल्बो युरेथ्रल ग्लँडमधनं सिक्रेशन येतात. ह्या चौघांचं कॉम्बिनेशन, त्यामुळे ते फ्रुक्टोज पॉझिटिव्ह बनतं. दुसरा स्मेल कसा येतो? नॉर्मल स्मेल माहीत असेल तर तुम्ही ॲबनॉर्मल काय तुम्हाला कळेल. नॉर्मल स्मेल हा ब्लिचिंग पावडरसारखा किंवा आपले जे युटेन्सिल्स किंवा भांडे वॉश करण्याचे काही जे एलिमेंट असतात, वॉशिंग सोप असतात, त्याप्रमाणे असतो. आणि जर काही त्यात इन्फेक्शन झालं किंवा काही प्रकारचं त्या ठिकाणी कंटॅमिनेशन झालं, बॉडीमध्ये आपण जे खातो ना त्याचं टिकलिंग देखील त्यामध्ये येतं. तुम्ही लसूण खाल्ला, अद्रक खाल्लं, कांदा खाल्ला किंवा इतर इन्फेक्शन झालं, त्याचा स्मेल बदलतो. बऱ्याचदा त्या दुर्गंधीमुळे देखील पार्टनरमध्ये भांडणं होतात, बऱ्याचदा त्यांची जवळीक कमी होते आणि बऱ्याच केसेस मी अशा पाहिलेल्या आहेत, ह्या केसेस डिवोर्सपर्यंत गेलेल्या आहेत. म्हणून हे नॉलेज असणं अतिशय आवश्यक आहे.
गरजेचं आहे. सर, माझ्या मनात एक प्रश्न होता, तो म्हणजे धातू आणि सिमेंटचा वापर स्पामध्ये कसा होतो?
ओके, हां, म्हणजे आता हे म्हणजे तुम्ही ईमेलवरनं तुम्ही काढलेलं आहे.
सर, अगदी थोडक्यात उत्तर द्या. हां, हो हो हो, येस येस.
अच्छा, हे बघा, स्पर्मिडीन हा घटक, हे बघा आपल्याला सायन्स पाहायचे, तो कुठल्या सोर्सने आला, आपल्याला माहीत असतं की फॅट कुठनं आलं, ऑइल कुठनं आलं. तर या सर्व कॉस्मॅटिक प्रॉडक्टमध्ये स्पर्मिडिन हा घटक असतो आणि सिमेंट सिंथेसिस केल्यानंतर, प्रोसेस केल्यानंतर तो घटक बाहेर काढला जातो आणि आपल्या प्रत्येक कॉस्मॅटिकमध्ये हा कंटेंट असतो. म्हणून तो स्पामध्ये, बॉडी स्पासाठी आहे, मसाजसाठी आहे किंवा कॉस्मॅटिक पर्पजसाठी देखील वापरला जातो. हे नॉलेज सर्वांना असणं आवश्यक आहे.
असणं गरजेचं. खरं आहे.
आणि अतिशय सुंदर प्रश्न तुमचा, सर्वांच्या मनातला प्रश्न आहे.
Thank you sir. नक्कीच सर, तुम्ही इतकं सुंदर मार्गदर्शन करताय, त्याच्यामुळे हे प्रश्न येत जातात, सगळ्यांच्या येतात, माझ्याही येतात, पण तुम्ही आज इतकं सुंदर मार्गदर्शन केलं त्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून आभार.
चालेल, नक्कीच येतात येतात, नक्कीच, हरकत. ओके, <laughs> धन्यवाद.
आणि आता इथेच थांबतोय, पुन्हा भेटणार आहोत पुढच्या शनिवारी एका नवीन विषयासह. तेव्हा पाहत रहा लोकशाही मराठी.